नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या जीवनावरती आपल्याला आज विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्यावरती शिवसेनेची पूर्ण जबाबदारी शिवतीर्थावरून, दसऱ्या मेळाव्यातून माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्याला सांभाळा, जसं मला सांभाळलं तसं माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्याला सांभाळा, असा शिवसैनिकांना आदेश हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिला. त्या खऱ्या अर्थानं आज ते सिद्ध करून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी दाखवलं आहे. संघटना वाढवली, पुढे नेली. आदित्य ठाकरे यांनी देखील वडिलांच्या खांद्याला खांदा लावून ही संघटना वाढवण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी संघटना नेऊन शिवसैनिकांना बल दिला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांचे आदेश सर्व शिवसैनिकांनी पाळले आणि उद्धवजी यांच्या पाठीमागं सर्व शिवसैनिक ठामपणे उभे राहिले. हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याची काळाची गरज आहे. आज उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा दिमाखामध्ये मोठ्या उत्सवामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेण्याची काळाची गरज आहे. पक्ष चिन्ह चोरीला गेल्यानंतर ठामपणे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं कडवट निष्ठावंत शिवसैनिक जागा झाला आणि उभा राहिला आणि पेटून उठला आणि पक्ष चिन्ह नसूनसुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये नऊ दहा खासदार निवडून आणण्याचं काम पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांनी सिद्ध करून दाखवलं. हा देखील इतिहास आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. पक्ष नाही, चिन्ह नाही, नवीन चिन्ह, नवीन पक्षाचं नाव असून देखील हे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिकांनी सिद्ध करून दाखवलं. या महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा भगवा झेंडा फडकवला. काही नसताना, झिरो म्हणजे काही नसताना हातात सर्व छिनून घेतलं, वडून घेतलं.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं सर्व, तरीसुद्धा या शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि कडवट निष्ठावंत शिवसैनिकांनी हे सिद्ध करून दाखवलं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये की हे जोपर्यंत शिवसैनिक आहे तोपर्यंत तुम्ही पक्षांचे चिन्ह घ्या, काही घ्या, तरीही पुन्हा या महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हा माणूस पुढे आला, शिवसैनिक पुढे आला. तसंच आपण उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे राहिलात. महाराष्ट्रातली जनता आणि शिवसैनिक यापुढे देखील आपल्याला या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी, देशाच्या हितासाठी आपल्याला पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून यांच्या पाठीशी ठामपणे आपल्याला उभं राहायचं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपल्याला क्रांती घडवायची आहे, क्रांती घडवायची आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील आपल्याला इतिहास घडवायचा आहे. दिल्लीला हातरे द्यायचे आहेत. मोदी, शाह, फडणवीस यांनी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना संपवण्यासाठी मोठा डाव आखला, कड रचले, तरीही देखील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हा टिकला, वाढला, कारण त्यांच्या पाठीमागं महाराष्ट्रातली जनता उभी राहिली, शिवसैनिक उभा राहिला, शिवसैनिक पेटून उठला, जागा झाला आणि महाराष्ट्र आणि मुंबई आणि महाराष्ट्राच्या हितासाठी वाचवण्यासाठी या शिवसैनिकांनी पुन्हा एकदा उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा इतिहास घडवला आहे. तसंच आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून महाराष्ट्रातल्या जनतेनं हे देखील लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. इथेच आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनतेनं सुज्ञान आणि जागृत आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा तसंच इतिहास घडवल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि जे उद्धव साहेबांनी जे मुख्यमंत्री असताना जे काम केलं आहे, शेतकऱ्यांचं कर्ज दोन लाखापर्यंत सरसकट माफ केलं आहे आणि आणि जे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला त्यांनी मुख्यमंत्री असताना जे कार्य केलं आहे तसंच कार्य आपल्याला पुढे न्यायचं असेल, वाढवायचं असेल तर पुन्हा एकदा शिवसेना पक्षप्रमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. आणि करोना कालामध्ये त्यांनी चांगलं योगदान दिलं आहे, काम केलं आहे. सर्वसामान्यांना त्यांनी जोपासलं आहे, करोना कालामध्ये सांभाळलं आहे. हे देखील महाराष्ट्रातली आणि देशातली जनता हे देखील जागृत आहे, हुशार आहे. त्यांनी देखील याच्यावरती विचार केला पाहिजे आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये आपल्याला निवडणुकीमध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण निवडून द्यायचं आहे. आणि शिवसैनिकांनी निश्चय केला आहे, शिवसैनिक पेटून उठला आहे महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या संरक्षणासाठी आणि देशाच्या रक्षणासाठी. या सर्व शिवसैनिक पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहतील. आणि कोलाने भगवा झेंडा ही बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी संघटना उभी केली आहे. ती संघटना ही बाळासाहेबांनी दसरा मेळ्याच्या माध्यमातून पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या खांद्यावरती सोडली आहे. त्यांच्या शिवसैनिकांना आदेश दिला आहे की मला सांभाळलं तसं आदित्यला सांभाळायचं आहे आणि उद्धवला सांभाळायचं आहे आणि हे आपलं उद्धव उद्धव करून घ्यायचं आहे आणि पुढे आपली वाटचाल चालू ठेवायची आहे, असं बाळासाहेब ठाकरे यांनी आदेश दिला होता. त्या आदेशाचं पालन या महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि शिवसैनिकांनी खऱ्या अर्थानं केलं आहे. हे इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.